नमस्कार, सुप्रभात. आज आहे 10 जानेवारी आणि आत्ता सकाळचे 5:30 वाजलेत. मला 4 वाजता जाग आली. का आली, कशी आली ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. आत्ता पिठापूरमधला आमचा हा शेवटचा दिवस आहे, शेवटची सकाळ रादर म्हणायला हरकत नाही. आमची 9 वाजता ट्रेन आहे इथनं काकीनाड्यावरनं सुटणारी आणि त्याच्यासाठी आम्हाला इथनं 7ला निघायचं होतं. पण खरं तर काल तर रात्री झोपताना मी असा विचार केला होता, 2 दिवस झाले खूप फिरतोय, बराचसे कार्यक्रम अटेंड केले, थोडीशी दमणूक झाली आहे, तर थोडं सावकाश उठावं, म्हणजे 6-6:30ला उठावं आणि 7-7:15ला आम्हाला निघायचं आहे, तर 7-7:15ला उठून आवरून निघूया. पण काय झालं कळलं नाही, 4 वाजता मोबाईलचा अलार्म वाजायला सुरुवात झाली आणि मी मोबाईलचा अलार्म बंद करतो आहे, पण अलार्म काही बंद होत नव्हता, कारण तो मोबाईलचा अलार्म नव्हताच. मी 6:30 वाजता उठण्याचा जो विचार करत होतो तो 4 वाजता अलार्म माझ्या कानामध्ये गुंगत होता. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. आणि त्यांनी मला जाग आली. मी दोनदा तीनदा अलार्म मोबाईलचा बंद करण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईलचा अलार्म बंद झाला नाही, कारण तो मोबाईलचा अलार्म नव्हताच. माझ्याच कानामध्ये आवाज येत होता की श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. संकेत लक्षात आले. तुमच्यापैकी कोणी विश्वास ठेवेल, कोणी विश्वास ठेवणार नाही. विश्वास ठेवला तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, नाही ठेवला तरी हरकत नाही. तर असा अलार्म झाला आणि मी उठलो. आणि आमच्या इथनं आम्ही जिथे राहतो आहे तिथनं श्रीपाद श्री वल्लभ यांचं मंदिर अक्षरशः 33 पावलांवरती आहे. तर आता मी इथनं मंदिराच्या दिशेने जातो. आरती अवधूता जय जय, आरती गुरुदत्ता, आरती अवधूता जय जय, आरती गुरुदत्ता. इथे आमचा 2 दिवस मुक्काम होता, रादर आहे, अजूनही इथनं चेकआउट करायचं आहे. आणि हे समोरच्या बाजूला आपल्याला मंदिर दिसेल. अक्षरशः 33 पावलांवरती मंदिर आहे. तर आता सकाळी परत एकदा जाऊन दर्शनाचा लाभ घेतो. तर मी सांगत होतो, कानामध्ये माझ्या अलार्म वाजत होता, मोबाईलचा अलार्म नव्हता, कुठला अलार्म होता मला कळलं नाही. त्याच्यामुळे उठलो, पटापट आवरलं 15 मिनटामध्ये आणि आंघोळीला गेलो. आता या गोष्टींवर सुद्धा कोणाचा विश्वास बसेल कोणाचा नाही, पण जो मला अनुभव आला तो मी तुम्हाला आतमध्ये आता महाराजांच्या चरणी बसून सांगतो.
पाण्याचा पहिला तांब्या डोक्यावरनं घेतला आणि का कोणास ठाऊक एखाद वेळेला असंही असेल की काल आम्ही सकाळी अभिषेकासाठी इथे आलो होतो, तर मी अभिषेकाच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अभिषेकाचं पाणी ते आपल्या डोक्यावरती शिंपडतात. अभिषेक ज्या वेळेला संपत येतो त्यावेळेला अभिषेकाचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये जे सुगंधी द्रव्य त्यांनी आतमध्ये घातलेलं असतं ते सुगंधित असं पाणी ते आपल्या डोक्यावरती शिंपडतात किंवा भस्मचंदनाचा आपल्याला टीका लावायला देतात किंवा नुसत्या चंदनाचा टीका लावायला देतात. एखाद्याला त्याच्यामुळे असेल, मला कल्पना नाही, पण पहिला तांब्या जेव्हा मी डोक्यावरनं घेतला माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं होता. मला त्यावेळचा कालचा जो वास होता, सुगंध होता, भस्मचंदनाचा असेल किंवा नुसत्या चंदनाचा असेल, त्या चंदनाचा अतिशय सुंदर आणि मधुर असा वास मला आला. 2 मिनटं थांबतो आणि व्हिडिओला परत सुरुवात करतो. मी तुपणाचा भाव टाकुनी, मी तुपणाचा भाव टाकुनी, दर्शन दे संता जय जय आरती गुरुदत्ता, आरती अवधूता जय जय आरती गुरुदत्ता. श्रीपाद श्रीवल्लभांच्या भूमीत जिकडे त्यांचा जन्म झाला, जिकडे त्यांनी आपली वयाची 16 वर्ष जिकडे त्यांनी तपश्चर्या केली, तप केलं आणि इथनं मग ते कुरवपूरला गेले. कुरवपूर त्यांची कर्मभूमी. तर किती ज्ञानी माणूस असेल आणि इथे आलेला असेल तरी त्याला आपल्या ज्ञानाचा इथे विसर पडतो. यांच्या भूमीमध्ये, श्रीपाद श्रीवल्लभांच्या भूमीमध्ये, श्रीपाद श्रीवल्लभ ज्या भूमीतनं ज्यांनी इकडे तपश्चर्या केली, जिथनं ते चालले तिथनं आपल्याला चालायला मिळतं. मग भले इकडे सुविधा थोड्या कमी असतील, पिठापूरला राहायची सोय तशी लिमिटेड आहे आणि पुण्या मुंबईसारखी सोय आपली इथे काही होत नाही. पण इथे आल्यानंतर एक मात्र गोष्ट आपल्याला अशी जाणवते की असुविधा ज्या असतील त्या इथे आल्यानंतर त्यांचा बदल सुविधांमध्ये होतो, अडचणी असतील त्याचा बदल सोयींमध्ये होतो. आणि म्हणजे थोडक्यात काय की ज्या गोष्टी आपल्याला नावडणाऱ्या असतील किंवा थोड्याशा आपल्याला असं वाटतील की या गोष्टी इथल्या वाईट आहेत, त्या वाईट गोष्टीचा चांगल्या गोष्टीमध्ये आपोआप रूपांतर होतं. कधी होतं आपल्याला कळतच नाही, आपलं मनच ते करतं. आणि चांगल्या गोष्टी ज्या असतील त्याचं रूपांतर अतिशय उत्तम गोष्टीमध्ये होतं. म्हणजे ज्ञान एका बाजूला आणि ही जी अनुभूती इकडे येते ही अनुभूती एका वेगळ्या बाजूला. ज्ञानाज्ञाने खेळ कल्पुनी, ज्ञानाज्ञाने खेळ कल्पुनी, सुखदेशी चित्ता जय जय आरती अवधूता, आरती गुरुदत्ता जय जय आरती अवधूता. आमच्या यात्रेच्या ग्रुपमध्ये जवळजवळ 60 जण आहेत. 60 जणांमधले बरेच जण असे होते की एकमेकांना ते ओळखत नव्हते, पण इथे पिठापुरी पोचल्यानंतर रेल्वेतनं आम्ही ज्यावेळेला इथे 8 तारखेला सकाळी उतरलो त्यावेळेला पिठापुरी पोचल्यानंतर सगळे पुरुष एकमेकांचे मित्र, एकमेकांचे बांधव झाले आणि सगळ्या महिला एकमेकांच्या मैत्रिणी आणि एकमेकांच्या भगिनी झाल्या. प्रेमास्तव हा जन्म घेतला, प्रेमास्तव हा जन्म घेतला, बांधली खुण दत्ता जय जय आरती गुरुदत्ता, आरती अवधूता जय जय आरती गुरुदत्ता, आरती अवधूता जय जय आरती गुरुदत्ता. तर असं 8 तारखेला आम्ही इथे आलो. 8 जानेवारीला सकाळी साधारणतः 9:30-10च्या सुमाराला आम्ही इथे पोचलो. त्याच्यानंतर मंदिरामध्ये आम्ही अभिषेकामध्ये भाग घेतला. आम्हाला भाग्य मिळालं अभिषेकामध्ये इथे बसायचं. त्याच्यानंतर पालखीचा आम्हाला लाभ मिळाला, पालखीचं आम्हाला भाग्य मिळालं. म्हणजे इथले जे जे काही कार्यक्रम असतात त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट व्हायचं भाग्य आम्हाला म्हणजे मी स्वतःला, माझ्या मिसेसला आणि आमचे जे सगळे यात्रेकरू आहेत, सहयात्रेकरू, त्या सगळ्या यात्रेकरूंना हा लाभ मिळाला. मन अतिशय तृप्त झालं, मन अतिशय भारावून गेलं, मन अतिशय समाधानी झालं. त्यामुळे मी तर असं म्हणेन की प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा का होईना ही जी सगळी आपली चांगली चांगली ठिकाणं आहेत, जागृत ठिकाणं आहेत, मग ते आत्ता पिठापूर असो, आम्ही आत्ता पिठापूरला आहोत, मग ते कुरवपूर असो किंवा मग ते गिरनार असो, तिथे जाऊन तिथली अनुभूती ही अवश्य एकदा का होईना घेतलीच पाहिजे. आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपण इथे याल त्यावेळेला मी जे आत्ता काही बोललो, मी जे काही माझ्या भावना उत्स्फूर्तपणे तुमच्यासमोर व्यक्त केल्या त्या भावनांशी तुम्ही पण सहमत व्हाल याची मला खात्री आहे. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काल रात्रीपर्यंत जे मी मनामध्ये होतं की आज सकाळी थोडा उशिरा उठीन, अलार्म लावले नसताना अलार्म झाला. अलार्म बंद करत होतो, अलार्म बंद झाला नाही, कारण तो मोबाईलचा अलार्म नव्हता. कानामध्ये सारखी ही वाक्य आणि जी छोटीशी आरती मी मध्ये मध्ये म्हणली ती आरती आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा जयघोष अलार्मच्या सारखा माझ्या कानामध्ये घोंगावत होता. आणि त्याच्यामुळेच का काय की मी 6-6:30ला उठण्याचा जो प्लॅन केला होता त्याच्याऐवजी 4 वाजताच मला जाग आली आणि इथे मी भरभर भरभर आवरून इथे येऊ शकलो. आणि जी गोष्ट मी आधी सांगितली सुरुवातीला, तसं विश्वास ठेवा अगर विश्वास ठेवू नका. पाण्याचा पहिला तांब्या जेव्हा इथे येण्यासाठी म्हणून अंघोळ करण्यासाठी म्हणून मी डोक्यावरती घेतला, त्यावेळेला काल अभिषेकाच्या वेळेला जे चंदन लावलं होतं, काल अभिषेकाच्या वेळेला जे तीर्थ घेतलं होतं, त्याचा जो सुगंध होता तो सुगंध मला आंघोळीच्या पाण्यामध्ये आला आणि त्याच्यामुळे अजून माझ्या अंगामध्ये काय म्हणतात त्याला बळ आणि स्फूर्ती अशी संचारली की पटापट आवरून इकडे मंदिरामध्ये दर्शनाला यायचं. आणि भाग्याने चांगली गोष्ट म्हणजे आम्ही जिथे राहिलो आहे तिथनं हे श्रीपाद श्रीवल्लभांचं जे मंदिर आहे ते मंदिर फक्त 33 पावलांवरती आहे. मग तिथनं निघालो आणि अर्ध्या मिनिटाच्या आत इथे मंदिरामध्ये दर्शनाला पोचलो. व्हिडिओची या आणि माझ्या अनुभवाची सांगता करायच्या आधी अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. इथे मी साधारणतः 5:15 5:30च्या सुमाराला पोचलो इथल्या मंदिरामध्ये आणि माझं मनोगत आणि माझा अनुभव सांगता सांगता 5:55 कधी झाली मला कळालं नाही. 5:55 झाली आणि परत एकदा माझ्या कानामध्ये असा एक अलार्म झाल्यासारखं किंवा एखादा संकेत आल्यासारखं झालं. आणि तो संकेत असा होता की इकडे सकाळी 5 ते 6 फक्त स्वामींच्या ज्या मूळ पादुका आहेत त्या मूळ पादुकांचं दर्शन होतं. म्हणजे 6 नंतर त्या मूळ पादुकांवरती चांदीचा मुखवटा चढवला जातो.
नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं.
आणि मग त्या मुखवट्यावरती, चांदीच्या मुखवट्यावरती जो काही त्यांचा अभिषेक वगैरे असतो तो अभिषेक होतो. फुलांनी त्याला सजवलं जातं. तुळशीची असंख्य हिरवीगार अशी पानं तिथे त्याच्यावरती सजवली जातात. आणि जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आतमध्ये आपल्याला तीन मूर्त्या बघायला मिळतात. मधोमध आपल्या दत्तात्रयांची त्रिमूर्ती बघायला मिळते. एका बाजूला श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसऱ्या बाजूला श्री नरसिंह सरस्वती यांची मूर्ती बघायला मिळते. आणि तुळशीचं प्रत्येक पान आणि प्रत्येक फूल आणि फूल आतुरतेने वाट बघत असतं असंच वाटतं, कारण ती फुलं ज्या वेळेला मूर्तीवरती आणि पादुकांवरती असतात, जातात, चढवली जातात, त्यावेळेला त्या फुलांचा सुगंध आणि ते फुलांचं आकर्षक जे कुठलं एक प्रकारचं असं जे दिसणं असतं ते दिसणं अजूनच कित्येक पटीने वाढतं. म्हणजे मला तर असं वाटतं की ती फुलंसुद्धा म्हणजे जसे भक्त ओढीने इकडे येतात की मला कधी पादुकांचं दर्शन होतं आहे किंवा मला कधी मूर्त्यांचं दर्शन होतं आहे, त्याचप्रमाणे ती फुलंसुद्धा अशी आतुरलेली असतात की मला कधी मूर्तीच्या जवळ आणि मूर्तींच्या म्हणजे स्वामींच्या स्वतः अंगावरती मला हाराच्या रूपाने का होईना किंवा फुलं आपण जी पायावरती वाहतो, पादुकांवर वाहतो, त्या पादुकांवरती मला कधी एकदा व्हायला जातं आहे असंही त्या फुलांना मनातनं वाटत असावं असं मला वाटतं. तर अशी ही आपली ठिकाणं, मग ते पिठापूर असेल, कुरवपूर असेल, गाणगापूर असेल किंवा गिरनार असेल, इकडे अवश्य भेट द्या. आणि ज्यांना इकडे येणं शक्य नाही त्यांच्यासाठी म्हणून पूर्ण डिटेलमध्ये, मग तो व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, आपले गाणगापूरचे व्हिडिओ आहे, आपला पिठापूरचा आता व्हिडिओ हा चालूच आहे, कुरवपूरचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर गिरनारचा व्हिडिओ आहे. ज्यांना काही कारणाने प्रत्यक्ष इकडे येणं शक्य नाही तर हे सगळे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत अगदी अवश्य पोचवा. ही जबाबदारी तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर ही जबाबदारी तुमचीसुद्धा आहे असं मी मानतो. म्हणजे जेणेकरून दत्तभक्त तर आहोत आपण, मनामधनं खूप इच्छा असते, मनाने पण आपण इथे येऊ शकतो, पण काही कारणामुळे का असेना जर का फिजिकली आपण इकडे येऊ शकत नसू, पण कमीत कमी निदान व्हिडिओच्या माध्यमातून तरी आपण त्यांना इथपर्यंत घेऊन येऊ शकतो. तर चला या व्हिडिओची सांगता आता इथे करतो. 6:15 6:30 होत आलेत. परत एकदा आत जाऊन थोडा वेळ बसतो इथे सभामंडपामध्ये, दत्तनामाचा जप करतो. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत माझं मनोगत ऐकलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त.
नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और.